मम्मी, दिवशी म्हणजे काय?
अरे, आपल्या बेळगावची रेसिपी ती.
तू केव्हा शिकलीस मम्मी रेसिपी?
तुमचा जन्म झालेला तेव्हा माझी आई मला खाऊ घालायची ही रेसिपी.
सणाला वगैरे व्हायचं काय कसं?
सणाला नाही, डिलिव्हरी झाली तर खास करून बेळगावला ती रेसिपी बनते.
मग साहित्य काय घ्यायचं?
साहित्य हे बघ, तांदळाचं पीठ घेतलंय मी एक कटोरा, पाणी समप्रमाण आहे एक कटोरा, कांदा घेतलाय, कोथिंबीर, ओली मिरची, मीठ, बिंबला घेतला, त्याऐवजी तुम्ही टॅमॅटो घेऊ शकता, तूप, आणखी अंडी. ही बिंबला ही मी कापून घेतलेली आहे.
सर्वात आधी काय करायचं?
पाणी घालून घेऊया आपण, मीठ घालूया, 2 चमच तूप घालूया. आता आपण पाणी उकळून घेऊयात. हे बघ, पाणी उकळी आलेले आहे, तर आपण पीठ घालून घेऊयात, आणखी मिक्स करून घेऊयात. आता आपण झाकण ठेवूयात, एक 5 मिनिटात पीठ मळून घेऊया. कढईमधून पीठ काढून थंड पाणी घेऊन मळून घेऊया पीठ.
हे गरम असतानाच मळून घ्यायचं ना?
हो, गरम असतानाच मळून घ्यायचं. असं व्यवस्थित चांगलं मळून घ्यायला पाहिजे पीठ. चांगलं मळून घेतल्यामुळं दिवशी सॉफ्ट होतात.
तूप लावून घ्यायचं का?
हो, आता तूप लावायचं, असं थोडं घ्यायचं तूप, असं लावायचं आणि गोल गोल फिरवायचं.
मग हा कोन सारखा दिसतो का नंतर?
हो हो, असा मध्ये होल यायला पाहिजे, त्याच्यात आपण अंड्याची भुर्जी भरणार.
मम्मी, दिवशा भारी बनवलीस की ग.
हो, छान झाले.
हे इडलीचं पात्र आहे काय?
हो, त्याच्यात पाणी घातले आपण. आता ही जाळी ठेवायची, याला थोडं तूप लावायचं. असं पाणी उकळून झालेलं आहे, दिवशी आपण ठेवून घेऊया. आता 20 मिनटं वाफ देऊया आपण. भुर्जी करून घेऊया. 4 चमचे तेल घातले, कांदा आणि मिरची परतून घेऊया तेलात. जिरं थोडं टाकत आहे.
थोडं मीठ घालूया, कोथिंबीर घालूया. भुर्जी आपली तयार आहे. आता आपण दिवशामध्ये अंडा भुर्जी भरून घेऊया. तुम्ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि Kokanee Hoomanला फॉलो करा.